आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भारतात कामानिमित्त आलेल्या कॅनडा येथील नागरिकास लॉज दाखविण्याच्या बहाण्याने रिक्षातून घेऊन जात त्याची लूट करणाऱ्या रिक्षा चालकास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने त्यास पांगरी, तालुका सिन्नर गावाजवळ सापळा रचून रिक्षासह अटक केली. यावेळी पथकाने संशयिताकडून एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कॅनडा देशातील रहिवासी असलेले व्यक्ती एकोणतीस मेला रात्री साडेदहाला ठक्कर बाजार येथून रिक्षाने लॉज पाहण्यासाठी निघाले. तक्रारदार मद्याच्या नशेत असल्याची संधी साधत संशयित रिक्षा चालकाने रिक्षा उपनगर नाका सिग्नलजवळ थांबवून गळ्यातील सोन्याची चैन, अंगठी तसेच मोबाईल असा एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज बळजबरीने हिसकावून तक्रारदार यांना रस्त्याच्या कडेला टाकून पळ काढला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट एकचे अंमलदार आप्पा पानवळ आणि राम बर्डे यांना या प्रकरणातील संशयित रिक्षा चालक हा शिर्डीहून नाशिककडे येत असल्याची गुप्त माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार महेश साळुंके, उत्तम पवार, रमेश कोळी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, मुख्तार शेल, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, समाधान पवार यांनी पथक पांगरीगाव शिर्डी नाशिक महामार्गावर सापळा रचला. संशयित जगदीश दादाजी कापडणीस, वय बेचाळीस, राहणार मालेगाव, सध्या विराम लॉज रिक्षा घेऊन येत असल्याचे दिसताच पथकाने त्यास ताब्यात घेतले. पुढील कारवाई कामे उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP news crime reporter Firoz Pathan, नाशिक.